Karjat तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत माणगाव तर्फे वरेडी हद्दीमध्ये अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट सुरू आहे. ग्रामपंचायतचा कालावधी संपून प्रशासक बसल्यापासून ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनेक ठिकाणी गावठाण गुरुचरण जागेवरती अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याकडे ग्रामपंचायत यांची बघ्याची भूमिका दिसून येते. पावसाळ्यामध्ये घरामध्ये पाणी येते म्हणून लोक रस्त्यावर प्लास्टिक बांधतात. त्या प्लास्टिकचं रूपांतर पावसाळ्यानंतर पक्क्या स्वरूपात बांधकामामध्ये रूपांतर होतीये. घरासमोर प्लास्टिक बांधून त्याचे पक्क्या स्वरूपात काम केलं जातं, परंतु या सर्व गोष्टींकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे येणाऱ्या भविष्य काळामध्ये मोठ्या समस्या उद्भवणार आहेत. गावांमध्ये गाडी जाणं कठीण झालेलं आहे. कर्जत तालुक्यातील सर्व खेडेगावात हीच परिस्थिती दिसून येते. अशी परिस्थिती कायमस्वरूपी राहिली तर येत्या भविष्य काळामध्ये त्याचा नाहक त्रास सहन करावा लागेल. या बाबतीत करण्यात आलेल्या अर्जावरून संबंधितांवर आवश्यक ती पुढील कार्यवाही तत्परतेने करावी. सदर तरतुदीची परिणामकारकरित्या अंमलबजावणी होईल अशी व्यवस्था व अशी कारवाई आपल्याकडून झाल्यास अनधिकृत बांधकामांना आळा बसेल, अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते महेश भगत यांनी लावून धरली आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.